कोल्हापुरातून बघत असाल तर भावांनो काय काय महावीर गार्डनला गेलता की नाही? हात डोक्यावरून फिरला असला तर शंभर टक्के जाऊन आलाय, गेला नसला तर जाऊन आलेल्या मित्राची लय प्रेमानं आठवण काढली असणार आहे. ज्यांना माहीत नाही त्यांना प्रश्न पडला असेल कोल्हापूरच्या महावीर गार्डनचा मॅटर काय, त्यामुळे आधी संदर्भ मग स्पष्टीकरण. तर झालंय असं की मागच्या काही दिवसांपासून कोल्हापुरातल्या महावीर गार्डनमध्ये गर्दी होत होती, कारण तिथं मिळत होतं औषध, ते पण फुकटात. लोकांनी फुकट आहे म्हणून गर्दी केली का? तर अहं, गर्दी झाली कारण औषध टकलावरचं होतं. समाजसेवा असं लिहिलेला टी शर्ट घालून औषध लावणाऱ्या पैलवानाचा दावा होता, आमचं तेल लावलं की केस येतात, एकदम जेन्युइन. मग पुढं काय झालं तर थांबा, सुरुवातीपासून सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आता तिकडं बुलढाण्यात लोकांचे केस तीन दिवसात गेले, डोक्यावरून वीक काढावा तसे केस गळाले. केंद्राचं आरोग्य पथक आलं, मोठे तज्ज्ञ आले, पण त्यांना उपाय सापडला नाही. इकडं कोल्हापुरात महावीर गार्डनमध्ये एक गडी हातात वाटी आणि ब्रश घेऊन उभा होता. तो म्हणला, टेन्शन नाही, बुलढाण्यामधल्या लोकांच्या डोक्यावर केस रिटर्न येतील असं औषध माझ्याकडे. बुलढाण्यातली लोक त्याच्याकडे पोचायला ऑफकोर्स वेळ लागला असता. बुलढाणा ते कोल्हापूर अंतरामुळे नाही, आधी नंबर कोल्हापूरमधल्या भावांनी आपापले टक्कल घेऊन लावला. महावीर गार्डनमध्ये सकाळपासूनच लोक यायला लागली. तरणी म्हणू नका, जरा वय झालेली म्हणू नका, पोरं रविवारचं मटण घ्यायच्या आधी इथं लाईनीला लागली. मोहम्मद सोहेल उर्फ सलमान हेअर ट्रेनर असं नाव सांगणारा तरुण साधारण आठवडाभरापूर्वी महावीर गार्डनमध्ये आला. एका हातात गुलाबी वाटी, दुसऱ्या हातात काळा ब्रश, दोन्ही हातात ग्लव्ज, अंगावर टी शर्ट ज्यावर समाजसेवा असं लिहिलेलं आणि त्या टी शर्टवर तीन डोक्यांचा फोटो. एकाला अजिबात केस नाहीत, एकाला थोडेफार केस आणि एकाच्या डोक्याचा फुल अनिल कपूर झालेला. हातात वाटी आणि ब्रश घेऊन सलमान करायचा काय, तर लोकांच्या डोक्याला तेल लावायचा. ब्रश एकच होता पण डोके अनेक होती. सलमानचा असा दावा होता की हे तेल पूर्णपणे आयुर्वेदिक आहे, त्याच्या पणजोबांनी बनवलंय, तेलात ताकद आहे, जडीबुटीनं बनवलेलं असल्यानं या तेलाचे काहीच साईड इफेक्ट होत नाहीत. बुलढाण्यातली लोक माझ्याकडे आली तर त्यांच्यासाठी सुद्धा हे औषध इफेक्टिव्ह आहे असे अनेक दावे सलमाननं केले. गडी रील स्टार म्हणून सुद्धा फेमस, त्यात फुकट तेल लावून देतोय, त्यामुळं प्रसिद्धी मिळायला लय वेळ लागला नाही. मग काय झालं तर कोल्हापुरातली लोक त्याच्याकडं तेल लावून घ्यायला येण्यासाठी गर्दी करायला लागली. काही जण तोंडाला रुमाल बांधून यायचे तर काही जण चकाकणाऱ्या उजळ माथ्याने यायचे. कोणी आलं तरी प्रॉब्लेम एकच होता. काही लोकांनी तेल लावून घेतलं. सलमान तेल लावत असताना डोक्याला हात लावल्यानं त्याचा किंचित ओरडाही खाल्ला. काही जणांनी याचा इफेक्ट पॉझिटिव्ह आहे अशी प्रतिक्रिया दिली. त्याला सलमाननं उत्तर दिलं की रिझल्ट पॉझिटिव्ह आहे, साईड इफेक्ट नाहीत, म्हणून लोक परत परत येत आहेत.
पहाटेपासून महावीर गार्डनमध्ये गर्दी व्हायला लागली आणि टी शर्टवर समाजसेवा असं लिहिणारा सलमान बिझी राहायला लागला. आता एवढं ऐकून कोल्हापूर बाहेरच्या माणसाला प्रश्न पडू शकतो की सलमान आला कुठून? तर स्थानिक पत्रकार सांगतात, दिल्लीत सुद्धा सलमान नावाचा एक माणूस फेमस होता. तो सुद्धा पैसे न घेता लोकांच्या टकलावर उपचार करायचा. कोल्हापूरमध्ये हा सलमान लोकांच्या डोक्यावर तेल लावून देतोय, तेही फुकटात. पण आता या सलमाननं कोल्हापुरातच येण्यामागे, त्यातही महावीर गार्डनच निवडण्यामागे काहीतरी कारण असणारच की. तर शोधल्यावर ते कारण सुद्धा सापडतंय. सलमानला शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक राहुल चव्हाण यांचा पाठिंबा असल्याचं पुढं आलंय. माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियांमध्येही ते आपण सलमानला लॉन्च केल्याचं सांगतात. सोबतच त्यानं ज्यांच्यावर उपचार केले त्यांना चांगले रिझल्ट आले, कुठलेही साईड इफेक्ट झाले नाहीत, हे मी स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं आणि मग सलमानला इथं लॉन्च केलं असंही चव्हाण म्हणतात. सलमानबद्दल बोलतानाच त्यांचं एक रील सुद्धा व्हायरल झाले, ज्यात ते म्हणतात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली मी आणि सलमान हा उपक्रम राबवत आहे. सलमान भाई हे मुंबईहून आले आहेत. ते समाजकार्याच्या हेतूनं टक्कल पडलेल्या सगळ्या लोकांच्या डोक्यावर मोफत तेल लावून देतात. हे तेल लावल्यानंतर आठवड्यात दोन आठवड्यात टकलावर केस येण्यास सुरुवात होते. त्यामुळं कोल्हापूर, कर्नाटक आणि परिसरातील जास्तीत जास्त लोकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा, त्यासाठी माझे सर्व पदाधिकारी सहकार्य करतील. आता माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार असंही सांगितलं जातंय की चव्हाण यांच्याकडे त्यांच्या अनेक मित्रांनी घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, पण टक्कल असल्यामुळे लग्न होत नाही अशी तक्रार केली. लग्न न होणं आणि त्यातही फक्त टक्कल आहे म्हणून लग्न न होणं या प्रश्नाची दाहकता चव्हाण यांनी समजून घेतली आणि सलमानच्या माध्यमातून ॲज ए समाजसेवा म्हणून हा उपक्रम हातात घेतला. प्रामाणिकपणे स्वतःलाच सांगा, हा व्हिडिओ बघताना तुमचा हात किती वेळा केसातून फिरला? टक्कल असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही इथवर बघितला असेल तर तुमची आशा लक्षात येते. त्यामुळं तुम्ही महावीर गार्डन, शाहूपुरी, कोल्हापूर या पत्त्याकडे निघायच्या आधी मेन मुद्द्यावर येतो. सलमान सध्या कुठे? तर काय आयडिया नाही, कारण महावीर गार्डनमध्ये झाला मॅटर. या सगळ्या प्रकरणाची दखल कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन आणि राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतली. आबिटकर यांनी नागरिकांनी दिशाभूल करणाऱ्या व्यवसायांकडे जाऊ नये असं आवाहन करत चौकशीचे आदेश सुद्धा दिले. त्यानंतर महापालिकेचे अधिकारी सोमवारी सकाळी महावीर गार्डनमध्ये पोहोचले. त्यावेळी तिथं लोकांची लय मोठी रांग होती. सलमान ब्रशनं डोक्याला तेल लावत होता. तेव्हा अधिकाऱ्यांनी सलमानला तेलाबद्दल विचारलं, तेव्हा त्यानं आपलं तेल जडीबुटीपासून बनवलेलं आयुर्वेदिक तेल आहे, यामुळं अनेकांना गुण आलाय असा दावा केला. त्यानंतर अधिकाऱ्यांनी त्याच्याकडं कागदपत्रांची चौकशी केली. लोकांच्या टकलावर लावत असलेल्या आयुर्वेदिक तेलाच्या संशोधनाचे पुरावे सादर करायला सांगितलं. यावर सलमाननं सांगितलं, मी कोल्हापुरातल्या राजारामपुरी आणि रंकाळ्याजवळच्या जेंट्स पार्लरमध्ये नोकरी केली, सध्या न्यू पॅलेस एरियामध्ये राहतो, घरी जाऊन कागदपत्र आणून देतो. एवढं म्हणून सलमान तिथून निघाला. पण त्यानंतर त्यानं आपला मोबाईल बंद करून ठेवला. महानगरपालिकेचं पथक त्याच्या न्यू पॅलेस रोडवरच्या घरी गेलं तर तिथं घराला होतं कुलूप. त्यामुळं महानगरपालिकेनं सलमानच्या विरोधात नोटीस बजावली. पोलिसात तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू केल्याची माहिती महापालिकेचे प्रभारी आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांनी माध्यमांना दिली आहे. आता या सगळ्यात महावीर गार्डनमधले लोक नाराज झाले. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं फुकट औषध मिळतंय म्हणून जीवाशी खेळू नका, तर लोकांचं म्हणणं होतं बाजारात हजारो रुपये घेऊन बोगस औषधं दिले जातात, तिकडं कारवाई करा. सलमान फुकट औषध लावतो, आम्ही आमच्या जबाबदारीवर औषध लावून घेतो, यामुळं गुण सुद्धा पडतो. साहजिकच वादाचे प्रसंग झाले आणि या सगळ्या डोक्याला तेल लावायला आशेनं आलेली लोक गुळगुळीत डोक्यावर ब्रशचा स्पर्श न अनुभवताच माघारी फिरली. तुम्ही म्हणाल ते सगळे ठीक आहे, पण सलमान कुठे आहे? तर सलमाननं इंस्टाग्रामवर एक रील शेअर केली. आपण पुढचे सात आठ दिवस उपचार करणार नाही, आपण लोकांच्या डोक्यावर केस येण्यासाठी फुकट उपचार करत होतो. अनेकांनी बातम्या केल्या पण काही जणांनी उलटसुलट छापलंय, त्यामुळं मी आठवडाभर उपचार करणार नाही. लांबनं येणाऱ्या लोकांनी हे लक्षात घ्यावं, मी समाजसेवा करतोय, कुणाकडूनही रुपयाही घेतला नाही, मी जे काम करतो ते क्वालिटीचं असतंय, असं तो रीलमध्ये म्हणालाय. आता तुम्ही विचारणार त्याच्या औषधामुळं खरेच केस येतात का? तर याबद्दल सलमान स्वतः दावा करतो, त्याच्याकडे उपचार घेण्यासाठी येणारे नागरिक सुद्धा गुण आलाय, साईड इफेक्ट नाही असं म्हणतात. पण तज्ज्ञांशी बोलल्यावर ते सांगतात की शंभर टक्के केस येतील असा दावा पुराव्याशिवाय करणं अवघड आहे. साईड इफेक्ट होणार की नाही हे सुद्धा माणसा माणसावर अवलंबून असू शकतं. त्यामुळं सगळेच लावतायत म्हणून औषध लावणं धोकादायक सुद्धा ठरू शकतं. कुठलंही औषध घेण्याआधी किंवा लावण्याआधी डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा आहे. असं असलं तरी सलमानचा दावा मात्र पक्का आहे. फक्त कागदपत्र आणण्याआधी आणि टक्कल घालवण्याआधीच सलमान गायब झाल्यानं चर्चा जरा जास्त व्हायला लागल्यात. आमचं सांगून झालंय, तुमचं ऐकून झालंय, त्यामुळं टेन्शन पायी केसात ठेवलेला हात काढा आणि तुमची मतं कमेंट करून सांगून झाली की बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.